हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणीला. तर काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? तर भाऊ बहिणींना उन्हात तानात आता चालू आहे आव्या आणि मी. काय झालं, सकाळी गेलो होतो थायरॉइडची टेस्ट करायला. थायरॉइड टेस्ट करायला आता काय होतंय, अचानकच ती बोनस बोनस का बोनस र बोनस सापासारखं अचानकच अंग फुगतं या, अचानकच कमी होतं या.
बोनस
तर ही थायरॉइडचा प्रॉब्लेम असते. तर अशा बऱ्याच लोकांनी सांगितलं मला पण, आणि डॉक्टरचा पण सल्ला त्याचा असतो. तर माझा माझा तिथं म्हणजे त्याला बरेच दिवस झालं तुम्हाला सांगते थायरॉइड चेक केला होता, तर मला थायरॉइड निघाला होता, पण त्याची काही गोळी मला चालू केली नव्हती. तर म्हणलं चला आता आवीला सुद्धा बऱ्याच लोकांनी थायरॉइडची टेस्ट करायला सांगितलेली होती. तर म्हणलं चला एकदा करूनच घ्यावी. तर सकाळपासून तुम्हाला सांगते चहा पाणी काहीच नाही, पाणी पिलो होतो आणि करायचं ते त्यात तुम्हाला सांगते गॅसचा काहीतरी प्रॉब्लेम झाला ते सकाळचा, म्हणजे गॅसचे शिगडे जे आहेत ना ते शिगडे चालत नव्हते, त्याचा जी जाळ आहे तेच निघत नव्हता जास्त. मग ती गॅस सर्व्हिसिंग करायला पण आलं होतं एक काका सकाळी, आपण म्हणजे फोन करून बोलवून घेतो आम्ही त्यांना, ती आमचं सर्व्हिसिंग करून जातात, म्हणजे ओळखीचं आहे तुमच्या दाजीचं. त्यांना सकाळी बोलावलं, गॅस सर्व्हिसिंग केला, ती गेला, त्यामुळं आम्हाला उशीर लागला. मग आवेला मला दवाखान्यात जायचं, त्यामुळं तुमचं दाजी घरीच होतं. मग आम्ही गेलो दवाखान्यात. तर ह्या दोघांच्या चिठ्ठी आहेत त्या, तर ही सोमवारी आमचं रिपोर्ट येणार आहे. तर ही माझी आहे चिठ्ठी, थायरॉइडची टेस्ट केलेली आहे आणि ही आहे आवेची. तर आता सोमवारी रिपोर्ट येणार आहे तर भावा बहिणींना मग आता काय होतंय, मला तर आहे थायरॉइड, त्यात काय वादविवादच नाही, मला स्वतःला आहे. पण आता आवीचा रिपोर्ट काय येतो हे माहीत नाही मला. ते आता सोमवारी रिपोर्ट आल्यानंतरच बघावं लागेल काय येतो ती. थायरॉइड टिकल्यानंतर आता मला डॉक्टर म्हणलं की तुम्हाला थायरॉइड आहे म्हणल्यानंतर ना गोळी का चालू केली नाही. म्हणलं अहो डॉक्टरला दाखवलं तर रिपोर्ट, पण त्यांनी काय मला गोळी नव्हती चालू केली. तर म्हणलं की डॉक्टर मला म्हणलं की ती थायरॉइड वाढतच जातो, त्याच्यावर जर नाही ट्रीटमेंट घेतल्या गेलं तर ते थायरॉइड वाढत जातो. तर बरोबर आहे भावा बहिणीनं. तर असू दे आता बघू काय रिपोर्ट निघतोय ना काय रिपोर्ट नाही. मग दवाखाना केला आणि तर तुम्हाला सांगते तर जवळ आसपास जी माझी किराणाची दुकान आहे ती, परत तुम्हाला सांगते कपडे घ्यायचे, तिथं काम विचारलं होतं पण काम काय नव्हतं. कारण की कसं असतं दिवाळीनंतरच कामं लागते ती, दिवाळीच्या प्रेटमध्ये, नाहीतर घरगुती असतात तीच करत असतात, तर कुठे येऊन त्यांचे जुने कामगार असतात तीच, मग जुन्या कामगारांना काय काढा येत नसतं. मग जवळ जरा आम्ही जवळ आसपास बी जी फर्निचरची दुकानं होती किंवा परत तुम्हाला सांगते भरपूर असं पण बघितलं, पण काय काम नाही लागलं भावा बहिणींना. कोणी महिन्याचा वायदा देतंय तर कोणी दोन महिन्याचा देतंय, तर कोणी म्हणतंय सांगतो. आता आवीचा घेतलाय नंबर, काय आवडेल आणि एक काम लागलं होतं पण माझ्या गावापासून जरा भरपूर असं लांब आहे, एक साधारणपणे दहा बारा किलोमीटर. ती आहे शाळेच्या मेसवरती काम आहे. पण ते काम कसं आहे तुम्हाला सांगते, सकाळी जायचं, सकाळी जायचं ते दोन वाजेपर्यंत ते काम करायचं, परत दोनला सुट्टी, ती पाच वाजता झोपी, पाचला झोपी, ती मग रात्रीच्या नऊला सुट्टी. मग रात्रीच्या नऊ वाजता म्हणल्यानंतर ना येणं जाणं संध्याकाळचं जरा हे नाही भाऊ बहिणींनो. सकाळपर्यंत सहा वाजे लय ते लय सात वाजेपर्यंत ठीक आहे, पण नऊ वाजेपर्यंत ते हॉस्टेलवरती काम आहे. आता आव्याला आहे ना कुठं ते काय काय रे काकड्यामुळं हे कापायला ना, काकड्या कांदा टमाटर कापायला, आणि मला आहे तर ते चपात्या लाटायला होतं काम. पण आता टाईम रॉंग आहे तो, त्यामुळं बघू आता काय होतं ती. शेवटी करता धरता परमेश्वर. आता काम केल्याशिवाय तर मार्ग आहे का भाऊ बहिणींना, आपलं काम तर करावंच लागणार आहे ना, काम नाही करून कोणाला सांगायचं. तर तसं तर मी एक माझ्या आवीविषयी जी रात्री निर्णय घेतलेला ह्याचा एक मी व्हिडिओ टाकला होता, जे माझ्या मनामध्ये होतं हे मी बोलली होती. बऱ्याच भाऊ बहिणींचं असं बी म्हणणं आहे की नवऱ्याला बोलू दे जरा, तूच लय बोलतीच. तर आता मी तर बोलतच असते भाऊ बहिणीला, तुमचं दाजी आता बोलत नाही त्याला माझी काय चुकी आहे, त्यांना जास्त बोलता येत नाही व्हिडिओच्या व्हिडिओमध्ये, आणि ते सहसा जास्त व्हिडिओ बनवत पण नाही तर ते बोलत पण नाही. म्हणजे काय असेल हे मला बोलावं लागतं. जर स्पेशल तुमचं तसं म्हणणं असेल तर मी तुमच्या दाजीला व्हिडिओ बनवायला होते, त्यात काय वादविवाद नाही, ते बनवतात व्हिडिओ, बघा ते बोलतात का, त्यांना जास्त बोलायला जमत नाही, ते काय व्हिडिओ बनवत नाही ते जास्त. मग आपलं मोक्याचे शब्द असतात, ते मोक्याचे शब्द ते बोलत असतात. तर माझा जो निर्णय होता ह्या निर्णयावरती बऱ्याच भावा बहिणींना मला सपोर्ट केलेला आहे, तर त्यांचं मनापासून धन्यवाद भावा बहिणींना, खरंच मी तुमचे आभार आहे या गोष्टीसाठी. तर तसंच काय भावा बहिणींना माझं कोडं पण पडलेलं आहे. तर आता कोडं पडणाऱ्यांना तर पडलं असेल बरं का, त्यात काय वादविवाद नाही, पण कमेंट करणाऱ्यांना सुद्धा कोडं पडलेलं आहे. आता माझ्यापाशी तर बोलतातच, भाषण देतातच देतात, पण नाही तिथं सुद्धा जाऊन तुम्हाला सांगते भाषण देतात. आणि माझ्या नावाची तर भरपूर अशी चर्चा करतात, तर असो त्याला काय हरकत नाही आपल्याला. आणि दोघी तिघी तर आहेतच आपल्या, <laughs> दोघी तिघी तर आहेत, त्याला तर काय माहिती नसतं, माहिती नसतं, पण नुसतं टपा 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 बोलायचं. आता एक तुम्हाला सांगते कमेंट आहे ते बघा, कमेंट आलेले आहे त्या मला भरपूर अशा. आता इंग्रजीमध्ये एक मावशी आहे आणि मी अर्ध्या वयाची आहे बिचारी, आता काय तिला बोलावं तर काय, आता वाईट वक्त तर काय बोलू शकत नाही बरं का. एकाच मी आता लाईव्हला मी वाईट वक्त बोलली होती, पण भरपूर माझ्या भावा बहिणींना आवडला ती, पण काय गोष्टी ती निगेटिव्हली भरपूर बोलल्या गेल्या होत्या, म्हणून मी त्यावरती बोलली नाही, तर सहसा मी काय कोणाला बोलत नाही वाईट. तर आता एक जणी आहे बघा इंग्रजीमध्ये पाचशे पन्नास कमेंट टाकलं त्या मला, किती पाचशे पन्नास, आणि तुम्ही बघा जाऊन माझ्या रातच्या व्हिडिओला. तिचं काय म्हणणं आहे, ही लय बाय हुशार, हे बाय ही बाय लय स्वार्थी आणि आव्याची काळजी असल्यावरच लय दाखवते, ह्याव झालं आणि तेव झालं. तर अगं मावशे तुला मी सांगते, आव्याची काळजी तर आहेच ग मला, त्याचा तर विषय दे सोडून तू, आणि राहिल्या विषय तू सांभाळायचं मला सांगते ना, मी नाही सांभाळ तू सांभाळ.
बघ तू सांभाळ सांभाळत असते तर नाही आव्याला सांभाळते का तू? तर नुसतं कमेंटमधून भाषण देऊ नकोस मला. कसं असतं माहिती आहे का, जे करतं ना त्यालाच माहिती असतं, बोलणाऱ्याला काय माहीत नसतं. बोलणारं आपलं नुसतं वर्तन करायचं आणि बोलत बसायचं, दुसऱ्याला नाही ती. आता मी माहेरला जाणार आहे, आता काय काय मला म्हणणं आहे की तू इकडं जाशील, तू तिकडं जाशील, ही भांडणं करल ती भांडणं, काय कुणाचा भांडणाचा संबंध आहे, काय मी भांडणं करू? मला कोणाशी भांडणं करायचं नाही, जे माझं काम आहे ना हे मला काम करायचं आहे. दुसरी गोष्ट अशी पण आहे काय लोकांची की आता ते आव्याचं घर म्हणजे आईचं जे घर आहे ना हे मला माझ्या नावावर करून घ्यायचं आहे. आता काय बोलावं ह्याच्यावर मी तुम्हाला काय नाही, माझे मलाच कळत नाही भावा बहिणीला, खरंच तुम्हाला सांगते. असे काय माझ्या आईची दहा करोडाची प्रॉपर्टी आहे का ते माझ्या नावावर करून घ्यायची, आणि माझ्या नाव करून घ्यायला लागल्यावर मला करून देते माझ्या नावा करून घ्यायला. सांग तिचं काय असं दहा एकर रान आहे का मला ते नाव करून घ्यायचंय? हां, ते असंच असतं हो. ते कसं असतं माहिती आहे का, जो माणूस जो माणूस तुम्हाला सांगते घरच्या माणसांना मदत करत असतो आणि त्यांना सपोर्ट करत असतो ना, तर त्याला आहे ना प्रत्येक वेळेला आहे ना महाग खेचण्याचा एक प्रयत्न असतो आणि त्याला वाईट बोलून आहे ना त्याला कसं त्याचं मन दुखवायचं, आणि ती व्यक्ती करते दुसऱ्यासाठी तर त्याला वाईट बोलून बोलून त्याला जाग्यावर कसं थांबवायचं हे काही लोकांना बऱ्यापैकीच माहिती असतं. पण आता मी कुठेतरी ही विषय थांबवला असता किंवा थांबला असता, पण आता हे विषय थांबवायसारखा किंवा थांबायसारखा काहीच नाही, कारण की आपल्याला माहिती आहे पुढच्या जे काही गोष्टी आहेत हे आपल्याला माहिती आहे त्या, त्यामुळे ती थांबवू पण शकत नाही, बरोबर आहे का? आणि मी बोलणार आहे ती बोलतच राहणार आहेत, इथं बोलणार तिथं बोलणार तिकडं जाऊन बोलणार इकडं जाऊन बोलणार, कोण कोण बोलतं हे तर माहितीच आहे, त्याचा तर त्या विषय सोडून. पण जी मला करायचं ही मी करणार, पहिली गोष्ट तुम्हाला सांगते, कारण की ज्या ज्या त्याच्या घरचं ही ज्या ज्या त्याला माहिती असतं, कुणी कुणाच्या घरी बघायला येत नसतं आणि ह्या दहा बारा मिनिटाच्या व्हिडिओमध्ये कुणी न्यायनिवाडा पण करू शकत नसतं, कळलं का? आता माझं तर माझं वैयक्तिक मत आहे तुम्हाला सांगते, उलटं मला तर तिकडं जायचं नाही. मी ह्याला म्हणलं होतं आवेला की आपण महिन्यानं दोन महिन्या जसं आपल्याला ही वेळ भेटेल तसं आपण जाऊ. त्यासाठी तुम्हाला सांगते आम्ही काम करण्याचं पण हे केलं, काम पण आज सकाळपासून तुम्हाला सांगते आम्ही दोघांना बघितलं, पण आमचं दुर्दैव आम्हाला काम नाही ना भेटलं कुठं. आणि जे काम भेटलं हे काम घरापासून भरपूर साधारणपणे तीन बारा म्हणजे एक पंधरा किलोमीटर, तिथून बारा म्हणजे माझ्या घरापासून तीन किलोमीटरपासून बारा किलोमीटर म्हणजे असं पंधरा किलोमीटर तुम्हाला सांगते काम लागलं या. मग त्याचं करायचं काय करायचं बी काय नाही, सहा साडेसहा वाजेपर्यंत जर सुट्टी असेल ना तर एक होतं करायसारखं. पण त्याच्या शिफ्ट आहे तर तुम्हाला सांगते सकाळी जायचं, दोनला सुटायचं दुपारी, आणि दुपार म्हणजे दुपारी सुटल्यानंतर ना पाच वाजता जायचं आणि पाच ते नऊ असं मेसमध्ये काम ह्याच्या शाळेवरती जी मेस असते ना त्या मेसवरती काम लागलं, कॉलेजवरती असं.
तर बघू, काम हे तर करावंच लागणार आहे आणि शेवटी बोलणारच. आणि एक ती मावशी आहे जरा भरपूर असं भाषण झाडते जिथं तिथं जाऊन मला. तर बाई तुला काय माहीत नसतं, काय माहिती बी नाही, आणि तुला वाटतं ना ही लय काळजी करणार आहे, काळजी करत, तर हो मला काळजी आहे, काळजी केल्याशिवाय तर मला पर्याय नाही, काळजी तर करावीच लागणार आहे. दुसरी गोष्ट, मी माहेरला जाणार आहे, हे जी काय कुणी एवढी चिंता करू नका. मी जायच्या टायमाला तर मी जाणारच आहे, मी इकडे यायच्या टायमाला पण येणार आहे, बरोबर आहे ना. तर माणूस काय असं हौसन जायचं, काहीतरी कारणं असतात, कारणं आणते किंवा समोरच्या माणसाची परिस्थिती बघून सुद्धा काही गोष्टी कराव्या लागतात. तर इथं कसं आहे माहिती आहे का, एखादा माणूस जर किती जरी अडचणीमध्ये असला ना तर त्याला ती नाहीच म्हणणार, ह्याला काय अडचण नाही किंवा काहीच नाही, चांगलं आहे, ठणठणीत आहे, ह्याला काहीच विषय नाही, असं करो करो आहे ना त्या माणसाची फार बुद्धी भ्रमिष्ट करते काही लोक, त्याची बुद्धीसुद्धा चालू देणार राहते काही लोक बोलून बोलून. त्यामुळं आहे ना मी काही लोकांचं जे माझे भाऊ बहीण आहेत ना चांगले, ते मला म्हणतात ना योगिता कुणाचं लक्ष देऊ नको, कुणाचं टेन्शन घेऊ नको, तर तसंच मला लक्ष द्यायचं नाही, मला टेन्शन घ्यायचं द्यायचं नाही, घ्यायचं नाही, पण जी मला बोलतात ना त्यावरती मी नक्कीच बोलणार, नक्कीच बोलणार मी त्यावरती. तर असू द्या, आता ही थायरॉइडची टेस्ट केलेली आहे आवीची माझी, तर आता ह्याचा रिपोर्ट काय येतो हे पण मी तुम्हाला सांगेन. आता ह्याचा रिपोर्ट भेटणार आहे आपल्याला सोमवारी. तर आता आवीचं आधार कार्ड काय आम्ही संघ नव्हतं नेलं, माझं आधार कार्ड नेलं होतं संघ. तर आता आमचं दो म्हणजे माझं काढलेलं आहे आबा कार्ड जे असतं ना आयुष्यमान कार्ड, काय आयुष्यमान कार्डाचं तुम्हाला सांगते पाच लाख योजनेचं जसं काय आजार बिजार आलं तर ते सरकार वाटतं मोफत देते, तर काय देत नाही सरकार मोबाईल मोफत. तुम्हाला सांगते आता माझ्या आईचं आयुष्यमान कार्डच होतं, तर काय ती योजने बिजने ते कार्ड बसत नाही, महात्मा फुले विद्यालयाच्या त्या ह्या योजनेत बसवलेलं होतं. काय नुसतं म्हणते ते मग बंपा उठा देतो ना हे ते काय नसतं. तर असू द्या चला, जर जी मला भाऊ बहीण सपोर्ट करतात, जी मला समजून घेतात, जी आवीला बी समजून घेतात, तर त्यांचं मनापासूनच मी अजून एकदा धन्यवाद करते. भाऊ बहिणींना असं सपोर्ट राहू द्या, असं तुमचं प्रेम राहू द्या. आणि जे मला असं पुचून बोलतात त्यांचं पण धन्यवाद. माझ्या काय काय मी माझ्या आयडीवर बोलाय भेटत नाही तर दुसरीकडे जाऊन बोलतात, तर असू द्या, बोलत राहा. तुमचं तरी आत्म्याचं ते म्हणत नाही ते एखाद्या माणसाविषयी जर आपलं काय बोलायचं असतं, भडास काढायचं असतं, ती कुठं काढायची, तर बिनधास्त काढा. तर घ्या सगळ्यांनी काळजी. Bye bye. उन्हाळ्यात कसं झालं ते डोळं घेऊन चेहरा माझा एक तर.